ओहो, तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाडक्या Bapu cha kattaवर. आणि आज आहे थर्टी डेज चॅलेंज. फक्त बोलायला राहिले आहे, काय त्याच्यात अर्थ राहिला नाही खरं तर. फक्त बोलायचं म्हणून हे बोलायचं पण बंद केलं पाहिजे. म्हणजे आता थर्टी डेज चॅलेंजमधला वीसवा दिवस आहे, वीसवाच. हां, काल एकोणीसवा नऊ नाही केलेला, परवाचा काल टाकला आणि आता आजचा नवीन रविवारचा बनवतोय. हां, तर हा हरामखोर पाऊस परत पडायला लागला, एवढे दिवस कुठेच नव्हता,
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखे.
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
ऊन देत होता भरपूर दिवस, चांगला वाटत होता. अरे बोललो यार रविवारचा खेळायला भेटेल. आणि हा आता हरामगिरी करायला लागलाय. आता जोरात पडला ना काय करू शकतोय, काहीच नाही करू शकत यार. तेच तर प्रॉब्लेम आहे, काय करूच नाही शकत. आपल्यालाच खेळायला जायचंय तर मग पावसामध्ये भिजून आपल्यालाच खेळायला लागणार. गाईस लिटरली या बिल्डिंगवर बघा ऊन पडतंय आणि इकडे पाऊ इकडे पाऊस पडतोय लगेच. असं थोडी होतं यार. ब्रो यार काय फालतूगिरी यार, एवढा एवढा दिवस नाही पडला आणि आताच बरोबर पडायचं होतं रविवारचं यार. याला नरपुंडी झाला. हे तिथे मला ऊन दिसतंय यार, ऊन दिसतंय तिथे, तर परत माती वल्ली होऊन जाईल. एकतर घरातून काय घालून निघालोय बघा. सीन काय झाला, सॉक्स वगैरे घातले मस्त, घरातून निघालो, दरवाजा लॉक केला, तो प्रॉब्लेम झाला. आता दरवाजा लॉक केला, मम्मी आतमध्ये झोपली आहे. आता उठवलं तर मग कयामध्ये येऊन जाईल, मग दिवसभर ऐकवेल मम्मी. म्हणून बोललो <laughs> तो रिस्क नाही घ्यायचा, काय पण घालून गेलं तरी चालेल. मम्मीचा सुट्टीचा दिवस आहे, सुट्टीच्या दिवशी मम्मीला त्रास नाही द्यायचा.
कळलं.
यार थांब ना यार, ते लोक पण परत वैतागतील माहिती आहे, बॅट बीट लपवायला लागते ना यार, परत वल्ली झाली तर फुगून बसेल. चाप चाप रे चाप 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 रे. एक तर काल रात्री मीच जबरदस्ती सगळ्यांना जबरदस्ती फोन करून करून बोललोय की या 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 बाबा या, आणि मीच सध्या आठ वाजता निघतोय. आठ वाजता नाही, साडेसात वाजता निघालो, नाही नाही सात चाळीसला निघालो. फेअर फेअर काय बोलतात त्याला. हो, थोडं थोडं कमी झाला, पटकन निघूया. झालाय ना, मला आता आठवलं, रात्री एकाने नरपुंडी लावलेली, त्याला बघून घेतो आता आला ना. नंतर मग इन टाकलेलं, पण मला फोनवरून काय बोलतो माहितीये काय, मला अरे जमणार नाही, आता मी तुमच्यासाठी पण नरपुंडी लावतो. एवढी मोठी पनवती लावली, श्या. मला खेळायला नाही भेटलं तर तुम्हाला पण खेळायला नाही भेटलं पाहिजे. काळ्या जिभेचा चालेल एवढं आहे तर मग कालच रात्री पडायचं होतं ना यार, मग झोपून तरी राहिलो असतो. एकतर झोप नाही आली रात्रभर, ह्याच्यामुळे खेळायला जायचं खेळायला जायचं म्हणून सकाळी, आणि आता बरोबर पडला. नीचगिरी करतो यार, पाऊस पण आहे. एवढे दिवस पडायचं ना मग यार, आजच का पडला सकाळी? काल रात्री पडायचं, पूर्ण दिवस का उद्या काल पडायचं ना, मग आम्ही आलोच नसतो यार, आम्ही होपच ठेवली नसती यार. सर्वजण आले तर खरे, पण खेळायचं कुठे ब्रो? आता कोणता सिमेंटचा पिच तर पकडलाय, पण कोण पण उठवू शकतं यार. इकडे असाच आहे, ज्यांनी पिच बनवलाय ते लोक उठवू शकतात. आमच्यासारख्या गरिबांनी काय करायचं ब्रो? शा.
मला वाटलं
कला आहे ती, कला आहे बघ. अशी किती निळ्या निळ्या याच्यावर किती मस्त वाटते बघ.
पिवळा पिवळा
असं वाटतं जुलाब झाले टोपीला.
संस्कृत संस्कृत जा एक महिना झाला.
बायसेप वाढलाय ना, जातो जिमला. याचा पण वाढला बघ बायसेप, अर्ध्या मायनस मध्ये गेला काय?
ह्याचा काय नाही वाढलंय ना. अरे सिक्स चौकी मार के आना भाई, वरना आना ही मत.
हा लवकर आउट झाला तरी चालेल.
हा भाई, आम्हाला सगळं चालतं.
मजा येईल, मजा येईल भाई. अरे यार काय बॅट फिरवते भाई, हा हा बंदा काय बॅट फिरवते बघा बघा, परत एकदा बघा, जबरदस्त बॅट फिरवतो हा बंदा. अरे यार लागला शेट. हा हा वाला मिस करायला लागला, हा डिलीट कर. मला असं का वाटतंय माझी बॅटिंगच नाही आली?
आणि पहिल्या बॉल आउट झाला.
हे काय बोलतो, खोटं बोलतो यार, असं नको बोलू. हे मी पहिला बॉल आउट झालो काय? हे खोटं बोल, तू पण खोटं बोलतो. सगळे सगळे खोटं बोलतात यार, सगळे खोटं बोलतात. अरे नाही काढला होता, डिलीट केला. अरे हे काय निघालं माझ्या तोंडातून? फुल स्क्रिप्टेड चालू आहे. हे काय बोलायचंय?
ए बंद कर जरा, बंद कर.
हे बोला बोला. वंडा विजन
फोर्टी फोरचा टार्गेट आहे. Forty five.
ए नाही तर सुपरमॅन, हे नवीन वाला सुपरमॅन होतो, त्याचं काय सीन आहे? टीम मीटिंग तरी करा.
मैं तो अभी जरा दूसरा मी एफ वन बघून आलो.
एफ वन काय असतं नाही माहिती यार मला.
ट्रेन बोलतो.
एफ वन ट्रेन असते काय?
हो
मी विश्वास ठेवेल पण मला पण नाही माहिती काय आहे ते.
भाई, विराट फास्ट ना भाई.
चला ये चला ये, फिल्डिंगला फिल्डिंगला. काय थोड्या वेळाने थोड्या वेळाने भेटू आपण. जिंकल्यावर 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 करणार सगळं, जिंकल्यावर.
कवर कवर Long off.
Bro कसला कडकडीत ऊन पडतंय बघा आता सहाला. एवढा वेळ असा एकदम पाऊस पाऊस असा वाटलेला भाई, थांबणारच नाही आज, पूर्ण दिवस थांबणार नाही. पण कसला ऊन पडलाय जबरदस्त, डोळे बंद करायला लागतात हा, एवढा ऊन पडलाय.
बघू आता किती मॅच होतात ते त्या हिशोबाने. मला तर वाटतं होतील बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत होऊन जाईल सगळं, म्हणजे मॅच बीच होतील तीन चार. आता बघू आता. इकडून फक्त ना पिचवरून उठवलं नाही पाहिजे कोणी. येतात इकडे खेळायला. मॅच स्टार्ट होते थोड्या वेळाने, मॅच परत चालू करतो. तो अशाच प्रकारे आपण पहिली मॅच हरलेलो आहोत. मस्त कडकडीत पहिली मॅच जोरदार हरलेलो आहे. आणि प्लेअर ऑफ the moment, दोन बॉल बारा रन ना, किती अठरा रन, सॉरी अठरा रन, दोन बॉल अठरा रन भाई प्लेअर
जाऊ दे बाई, त्याला बोल. हा अठरा बरोबर.
अठरा बरोबर आहे.
दोन बॉल मध्ये
सिक्स पण खाल्ला, नो बॉलला सिक्स खाल्ला, ते पण नो बॉल नव्हता. हा म्हणून म्हणून वाचलो, नाहीतर मग अजून जास्त गेले असते.
वीस तीस झाले असते.
हा तीस रन झाले असते आरामात.
खाल्ले असते, परवडले असते. तीन बॉल तरी झाले असते.
अरे हा ना, सेमच झाला असता ना, रेट तर सेम झाला असता. सहा सहा बॉल एक बॉल सहा रन.
नाही दे खायला. अरे खाऊन खाऊन माजलोय मी. काय टॉस काय
पहिली मॅच देवाला, भूताला, भविष्याला.
इथून अभी हमारा रिअल मॅच चालू है.
आमचा नाश्ता सकाळचा, भैयाचा तेलामध्ये कडकडीत असा बुडवलेला समोसा.
ओ
ओ अरे भाई काय कसं काय, पण पनवतीने काय फरक नाही पडला यार आम्हाला.
ते उडलेलं. हा पण थोडं तरी काम केलं.
अरे
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात, नाही जनाची तर मनाची तर ठेव.
काय थोडं तरी काम केलं काय नाही, आम्ही खेळतोय सकाळपासून. हा थोडा लेट झाला पण सकाळपासून खेळतोय का नाही. काय आला आता पण झोपायचं ना आरामात यार, झोप पूर्ण कशी होईल तुझी?
बघत होतं रे आता जर झालं तुम्हाला मोरल सपोर्टची गरज लागली.
ओ काय बॅट फिरवले भाईने, वा what a bat swing. अच्छा हे ला, लास्ट बॉल होता,
नाही बाकी
आउट आउट झाला. ए, अरे वा साला यावेळी पण एकच बॉल दिला मला खेळायला.
त्याला दाखव हे भाई, तुम्ही लहान आहे तर मोठ्याचं वर्चस्व असं छिनून घेणार आम्ही.
नाही रे, आपण एवढे वाईट नाही, क्रूर नाही आपण.
आपण कुठं होईल यार, तुझं बोल.
अरे काय बोलले, मी एवढा चांगला माणूस आहे आणि तू असं बोलतो मला. माझ्या तोंडाकडे बघून वाटतं काय मी एवढा वाईट असेल?
मी बोलतो असं कर.
काय बोलतो आज सांगायचं ना सर, मयूर लपून ठेवायचं असतं सगळं.
दोन बॉल
दोन बॉल अठरा. अरे नाही नाही तीन बॉल रे, तिसरा नो नव्हता.
तो डॉट काय?
हा डॉट काय, डॉट नाही रे, सिक्स गेला. काय बोलतोय, सिक्स गेला.
सॉरी.
सॉरी सॉरी.
कभी कभी होता है, कभी कभी दिन नहीं रहता, कभी कभी
तू तू हिंदीमध्ये काय बोलतोय? हा हिंदी नाही बोलायचं काय?
नो
हिंदी बोलतोय समजा, महाराष्ट्रामध्ये राहतो.
ए महाराष्ट्राबाहेर राहतो.
मला माफ करा बाई.
शेर आला शेर. हा हा हाच तो आमचा लकी चाम आहे, याच्यामुळे आपण जिंकणार आहे.
अरे दाखवत
काय याचा फेस बघून ठेवा,
अरे मला फेस रिव्हील नाही करायचं.
नको फेस नका बघू, मूड खराब होईल.
आप रिव्हील
ब्रो नेहमीप्रमाणे यार यावेळी पण आपण सिरीज हरलेलो आहे आणि सगळं श्रेय जात आहे याला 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 याला.
ते नाही नाही त्यांना दाखव.
कोणाला दाखवू?
तिकडे तिकडे झूम कर जरा, एवढा कॅमेरा जाईल का?
अरे हा यांच्यामुळे झालंय सगळं.
तरी बिचारे पौरस बी नाही बघितलं. ए बस.
मुलींमुळे लय डिस्ट्रॅक्शन होतात लोकांना आणि लोक कॅच सोडतात.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
जो बोले सोनियार
वा पंजाबी सबस्क्रायबर.
हडीपा बुर्रा बुर्रा. अरे काय कॅच सोडले आणि काय बोलतोय यार. एका कॅच एक बॉल चार रन साठी हरलोय आम्ही. एक बॉल चार रन आणि इथे पण कॅच जाऊन पण.
मी बोलतो सुट्टी असेल तेव्हा याच्या घरात जात जा लक
ए रेस लावायची, रेस लावायची रेस.
पण पाठी. नाही नाही भाई, मी सगळे पाच वर धावले.
हे बघितलं आता कारण द्यायला लागला, रड रडायला लागला. हा यार काय बोलतोय, मी सकाळपासून वाट बघतोय मॅचची, आपल्या रनिंगची.
कधी येऊन फ्रेश फ्रेश
अरे इथून इथून पळू ना या तिथपर्यंत.
नाही, मी इंजर्ड आहे, इंजर्ड.
एकच एकच रन. घाबरला रे, घाबरला घाबरला घाबरला.
फॅन्सला विचार, फॅन्सला विचार,
अरे नाही रे, नाही जमत तर सॉरी बोल आणि जा, मिटून टाक सगळं.
फॅन्सला विचार कोण जिंकणार, स्पीड जिंकणार की काय?
काय नाही रे, असं असं काय नाही, माझं काय इंटेन्शन नाही.
ते तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना?
अरे यार त्या पोरांना सांगायचं राहूनच गेलं यार, शेट.
मी पण माझा फूडचा ज्या हे टाकेल त्याला फॉलो करा.
एक तरी आहे का?
ह्यांनी जबरदस्ती केली, मी जबरदस्ती नाही.
नाही नाही, मी मी त्याच्या स्टॉलवर जाऊन असं, अरे भाई इससे अच्छा कचोरी हमने आज तक नहीं खाया.
टेन पर्सेंट डिस्काउंट देणार सर.
आहे किती रुपयाचं माहितीये का?
फिफ्टीन.
ए
पण डार्क इन्व्हर्टरची टी शर्ट घालवायचं.
ए नाही नाही नाही, टी शर्ट वर ह्याचा फोटो लागणार आहे. नाही नाही, टी शर्ट वर ह्याचा फोटो लागणार आहे.
हा वेगळं रिव्हील करतोय, ते एकत्र करतोय.
हे पण माझा फोटो लावू ना आपण.
एक फोटो भी छपेगी यूं.
मेरी क्यों नहीं? अरे नाही, पण काळे टी शर्ट छापले दिसणार कसं?
क्या इतना बुरा हूं मैं माँ.
चालतं रे चालतं. असं वाटतच नाही की अरे यार म्हणजे दमलोय असं. म्हणजे ऊन पण पडलेलं पण परत सावली आली ना, त्यामुळे जास्त मला वाटतं नाही असं नाही होत आहे.
नाही, सावलीमुळे जाते.
सावलीमुळे जात आहेत. अच्छा आपण पण जाऊ, आपण पण जाऊ मग. ए भाई, ए हा भेटले भेटले. अरे चल यांच्या यांच्याकडून सबस्क्रिप्शन करून घेऊया, पाच सहा वाढतील.
जिंकले की हारले?
हा जिंकलो. ए भाई कोणाकडे मोबाईल आहे?
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है.
हे बा ब्रो, आम्ही इथे पाणी पितो.
हातपाय पण.
जागा थोडी सुंदर आहे पण चालून जातं.
ए
म्हणजे खेळल्याच्या नंतर इथे पाणी पियाची मजा अलगच आहे बाय. म्हणजे एकदम बाय अमृत आहे, अमृत आहे ते, अमृत आमच्यासाठी अमृत आहे.
नीट निघत
म्हणजे सगळ्यांनाच नाही जमत आहे, सगळ्या किटाणूवाले जंतूवाले. हात धुवायचे आणि आता गुटू गुटू पाणी पिया जाऊ.
स्वच्छ.
वा स्ट्रगल.
ह्याच्यापेक्षा आधी चांगली मजा.
हे व्हिडिओच्या स्टार्टिंग मध्ये टाक.
अरे एकतर आहे ना आधी हे हे तर आता पावसाळ्यामध्ये उन्हामध्ये एवढी मजा येते ना पाणी प्यायला हे. आणि भाई कधी नळ बंद असला तर वांदे होतात. विकत घेईल कोण वीस रुपयाची पाण्याची बॉटल? हा अरे काय अपरिचित आहे हा, कधी तर नंतर हँडसम होणार आहे.
हा फेस बघून घ्या.
आता जरा थोडा
हा one face day one, one face day two.
ब हा ते ब्लॉग बनवणार आहे तो पण, म्हणजे रिकव्हरीचा.
मी त्याला बोललो सकाळी पाऊस पडणार, पडला.
शिव्या नको देऊ फक्त, बाकी काय पण बोल. मी आता बीप जास्त टाकू नाही शकत आहे.
पाऊस पडला, ओढलो ना, पडला गेल्या काळी जबान चालली गेल्या माझी पण.
अरे भाई मी शिव्या पण घातल्या आहेत सकाळी तुला, ते नंतर तुला दिसतील म्हणजे थोड्या वेळाने.
अरे माझ्या काय नाही, तू तुला किती लोकांनी शिव्या घातल्या तू फक्त दाखवत नसशील.
अरे नाही नाही खरंच नाही घातलं
हा त्या तू कट करणार यार.
तू कट करणार रे.
मी. मी तर बोलतोय घाला काय बोला जरा, म्हणजे असं शिव्या घाला असं नाही बोलत, म्हणजे असं पण थोडं थोडंफार
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
क्लिअर केलं रे, घाला घाला, तू बोलला क्लिअर केलं.
जरा असं.
तुला फेमस व्हायसाठी तू काही करशील आता.
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
यार नाही एवढं काय नाही करणार.
स्वतः शिव्या खाशील, मग टी शर्ट नाही काढू शकत.
नाही काढेल मी, काढू शकतो.
आता रस्त्यावर चालणारा काढलाय फेमस असेल बघ. हा सीन फक्त तू व्हिडिओच्या.
बघ काढलं तर काय देणार मला ते सांग.
अरे काय
अरे सबस्क्रायबर ऑटोमॅटिक
काय काढलं तर काय देणार मला तेवढं सांग फक्त.
तुझे सबस्क्राईब दोन वाढून दे.
मला मला फक्त एवढंच पाहिजे की काय काढलं तर काय देणार.
सबस्क्रायबर दोन वाढून देतो. जाऊ दे बाई, ज्याचं करावं भलं तोच बोललो माझं खरं.
सबस्क्राईब दोन वाढून
अरे नाही मी मी बोलतो ना मी काढू शकतो, पण तू मला बोल काय देणार फक्त.
दोन
तुझ्या
फक्त फक्त सांग मला काय देणार.
सबस्क्राईब वाढून देणार.
तुझ्या चांगल्यासाठी आहे.
अरे माझ्या चांगल्यासाठी असं थोडी ना असतं, पण काहीतरी त्या फायदा व्हायला पाहिजे ना मला आता सध्या तरी, नंतर होईल ते अलग बात आहे. त्या बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर पॉइंट.
मयूर बरोबर बोलतोय म्हणजे सगळं बरोबर आहे रे. मयूर आता येईल. हा एवढा लांबचा बस झाला मग.
नाही त्याला हवं आहे तर या साईडला घेतो या या.
नाही
नाही अरे त्या तो फेस आहे रे, म्हणजे चॅनलचा फेस आहे तो. असं असं काय बोलतो
येणार येणार तो फेस माझा येणार.
दिसणार रे मयूर आहे ना कोणत्या पण. अरे कॅमेरा, अरे कॅमेरा, अरे बघ हा मयूर दिसला. असं असं
दिसलाय लगेच दिसतो, म्हणजे ही आठवण आहे माझी.
तो बोलतोय तू स्पॉटलाईटला तू खेचतोयस.
दादा स्पॉट दादा.
स्पॉट स्पॉट
हे चांगलं आहे, हे चांगलं आहे, वाईट नाही काय. म्हणजे असं स्पॉट लाईट रे, तू स्पॉट आहेस, तुला लाईट देणार आम्ही.
स्पॉटलाईट माहिती आहे ना काय असते? कधी बघितलं असेल सिंगर लोक जातात आणि सगळीकडे अंधार करून एका ठिकाणी उजेड मारतात तसे.
मी लाईट मॅन आहे.
नाही ना
आता उजेडात पण तू तसं करतो
तू तू उजेडात आहेस रे, आम्ही अंधारात आहे.
हो.
तू तू उजेडात आहे, आम्ही अंधारात आहे.
आणि बोलतात मी रेसिझम करतो.
आम्ही काळे आहेत ना रे, तू गोरा आहे. अरे आपण स्वतः स्वतः केलेलं चालतं रे, स्वतः केलेलं चालतं रे, स्वतःवर करून टाकायचं, उडवायचं. मला तर फरक नाही पडत, काय आहे तर आहे. आता काय याला काहीच बोलू शकत नाही. काय कामवाली बाईचे ऑडिशन आहेत ते. काम कामवाल्या बाईचे.
एवढं दाखव पण ते दाखवलंच का?
अरे काय करायचं दाखवून नाही, कामवाल्या बाईचे ऑडिशन थोडी दाखवायचं आता.
अरे कुठल्या
आता एवढंच राहिलं दाखवायसाठी, आता काय बोलते.
एखाद्या पोरीने बघितलं गरजू पोरीला तिच्या आईला पाठवलं.
हा काम.
अच्छा हा, मग वडापाववाल्याच्या बाजूला कामवाल्या बाईचं ऑडिशन चालू आहे.
ए दत्त मंदिर आहे यार.
तुम्हाला दाखवतो इथून, इथे ऑडिशन चालू आहे. अच्छा जावा जावा आणि भरपूर आनंद लुटा त्या कामाचा. जनहित में जारी. आणि आपला कमिशन किती असणार त्याच्यामध्ये?
एक टक्का.
एक टक्का जा कमी होईल जरा.
काय नाही, जस्ट सबस्क्राईब.
हा सबस्क्राईब करून घेऊया भाई, सबस्क्राईब करा यार. आता ते पण बोलले
आमची मजबुरी, तुमची नाही.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
Like follow.
हा लाईक फॉलो.
क्या इतनी छोटी है हमारी सोच, ये रॉंग नंबर है.
अरे यार रॉयल्टी दे मला.
सच सच में बोलतो, आमचा चॅनल आहे, त्याला येता का तुम्ही?
काय बोल बोल बोल, मराठी येतं का?
आता बोललो मराठी येतं का?
मग आम्ही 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 मनसेकडून आहे, आम्ही मनसेकडून.
ए
ए मराठी येतं का?
नहीं बोलेगा मैं मराठी में, जाओ जो करना है कर लो.
हे बघा का बोललाय, याला देऊया काय चमटी?
यार
अन्नाचा मान ठेवायचा.
हा हा सगळं सबस्क्राईब.
आता आता घे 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 असं पिऊन पण झालं त्याचं रे.
बोलायचंय नाही मराठीचं नाही होत.
नाही नाही आता काय नाही नाही काय नाही आता. अरे आपल्याकडे पैसाच नाही ना रे. प्रॉब्लेम कुठे येतो, आपल्याकडे पैसाच नाही.
नाही तर त्यांना थांबू ना, बोलू स्क्रिप्ट आहे, तुम्हाला फक्त दोन शब्द मराठीत बोलायचे. आपण गरीब आहे रे.
प्रॉब्लेम तिथेच येतोय ना रे, तरी पण आपल्याकडे पैसाच नाही.
हा
जर आपण दहा रुपये दिले आणि त्याच्याकडून ज्यूस घेतलं तर आपण बोलू शकतो ना काय बरोबर.
अरे ऊस घेतलेलं ना, उसा जरा आता एवढं काय
हा चालू आहे ना यार, त्याचंच टेन्शन आहे मला, चालू आहे का कधी पण. तर चला यार आजसाठी एवढं झालं, लय मोठा झाला असेल मला वाटतं, पंचवीस तीस चाळीस मिनिटाचा झाला असेल एवढं सगळं. आता मला बघून बघून ते बघून बघून कट करायला लागतं रे, त्याच्यामध्ये जास्त टाइम होतो, म्हणून जरा ते लेट होते ना व्हिडिओ वगैरे, तर त्यामुळे बघ बघता बघताच टाइम होतो, काय टाकू आणि काय नको आणि असं.
कट करून तुला लय
हे बाय बाय तरी बोला यार.
त्यांना का घेऊन चाललाय, त्यांना जबरदस्ती घेऊन चाललाय.
हा यार त्यांना नाही जायचंय, बघितलं जबरदस्ती करताय.
ए कीप गोइंग.
ये म्हणजे.